नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर परत एकदा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. SS Jyotish कट्टांना आपल्या पन्नास हजार पार केले आहेत म्हणून. तर मी तुमच्यासाठी येत आहे गुरुवारी साईबाबांचं भविष्य घेऊन, कार्ड रीडिंग घेऊन आणि रविवारी येत आहे आठवड्याचं राशी भविष्य घेऊन. अजून मध्ये आधी आपल्याला काही टाकता आलं तर मी जरूर टाकेल, वेळ मिळेल तसा. पण आपल्याला लाख गाठायचे आहेत हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्यामुळं एकमेकाला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि ऑल बेलचं आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचेल. तर चला आज राशी भविष्य चालू करूया आपण, ते म्हणजे मेष राशीपासनं. तर या आठवड्यामध्ये जबरदस्त फायदा होण्याची शक्यता आहे व्यापारी वर्गाला. त्यामुळं आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा, ना की इकडं तिकडं. मन चिडचिड होईल पण कोणाला काही बोलू नका, म्हणजे कामाचा लोड वाढू शकतो, त्यांना चिडचिड होऊ शकते, पण कोणाला बोलू नका, वाणीवर नियंत्रण ठेवा. नाही तर पैसा येतोय तुमच्याकडं पण तुमच्याच तोंडानं तो खराब होतोय असं होईल आणि धंदा व्यापारामध्ये तुम्हाला जे आहे यावेळी आपल्याला मिळणार आहे ते मिळणार नाही, फायदा जाईल तुम. तर त्यासाठी तुम्हाला चिडचिड होऊ नये, मन स्थिर राहावं यासाठी तुम्हाला एंजल नंबर वापरायचा आहे सात आणि दोन. आणि काय करायचंय तर महादेवाच्या पिंडीवर अखंड बासमती चावल अर्पण करून यायचे आहेत. श्रावण लागत आहे, महादेवांची सेवा करायला कुणीही विसरू नका. काहीतरी संकल्प करा श्रावणासाठी आणि जरूर पूजा अर्चा करा. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीला पैसा मिळेल पण पैसा कुठं लावावा? पैसा आहे, धंद्यात आहे, व्यापार काय असेल त्याच्यात, पण तो आलेला पैसा कुठं लावावा याचा विचार तुम्ही व्यवस्थित केला पाहिजे, नाहीतर लॉसमध्ये जाण्याची शक्यता आहे. गोल्ड खरेदी करू शकता पण पैसा आहे, कामाचा लोड आहे, त्यामुळे थोड्याशा तक्रारी पण कुणाकुणाशी होऊ शकतात तुमच्या. तर आपल्या तोंडावर आणि डोक्यावर नियंत्रण ठेवणं अतिशय गरजेचं आहे. आरोग्य चांगल्या राहण्यासाठी सुद्धा चिडचिड न करणं किंवा कमी बोलणं हे अतिशय गरजेचं आहे. तर नाही तर नाहक बीपी शुगर याचा त्रास थोडाफार संभवतो, त्याच्यामुळं शांतता राखा आपली. आपल्या आयुष्यामध्ये हे काही होऊ नाही म्हणून या आठवड्यामध्ये नंबर वापरायचा आहे चार आणि एक. आणि वडाला थोडंसं गोड दूध सोमवारच्या दिवशी घालून यायचं आहे. वडाच्या झाडाला गोड दूध घालून यायचं आहे. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीला या महिन्याला कमाईपेक्षा खर्च जास्त होईल, न विचार केलेले खर्च पुढे येऊन टाकतील. त्याचप्रमाणे पाहुणा रावळा यासाठी सुद्धा थोडासा खर्च करावा लागेल, त्यामुळं थोडा पैसा कमी पडतोय सुरुवातीच्याच आठवड्याला असं तुम्हाला जाणवावं लागेल. आपल्या स्किनची काळजी घ्या, नाहीतर कुठंतरी थोडंसं इन्फेक्शन काय असे काहीतरी स्किनचे कुठं खरचटणं असे काहीतरी आजार थोडेसे होऊ शकतात. त्याचबरोबर डोळ्यांची सुद्धा काळजी घ्या, नाही तर थोडासा डोळ्यांचा त्रास सुद्धा होऊ शकतो. तर आता आपल्याला हे काही होऊ नाही म्हणून नंबर वापरायचा आहे चार दिवस नऊ आणि चार दिवस चार. तर काय करायचं आहे तुम्हाला, रोज रात्री झोपताना ग्लासमध्ये पाणी आपल्या उशाशी ठेवायचं आहे. आपल्या निगेटिव्ह एनर्जी त्या पाण्यामध्ये जातील आणि सकाळी उठल्यावर तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालायचं आहे. ओम साईराम. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला तुम्हाला स्त्रीकडून, पत्नीकडून, बहिणीकडून, मैत्रिणीकडून असा जेंट्स लोकांना कर्क राशीला सपोर्ट मिळू शकतो, आर्थिक, मानसिक. त्यामुळं तुम्ही जर डामाडोल होत असाल कुठं तर थोडंसं तुम्हाला कोणत्याही स्त्रीकडनं सपोर्ट मिळू शकतो. तुम्ही आणि पत्नी पण तुमच्या खुश राहाल आणि कामामध्ये बिझी राहाल. काम जास्त पडणार, त्याच्यामुळं थोडासा स्ट्रेस पण येणार, पण थोडंसं कुठंतरी विकेंडला फिरून या, म्हणजे आठवड्याचा सगळा निघून जाईल दडप, जे ओझं असतं आपल्या मनावर बिझनेसचं याचं ते निघून जाईल आणि पुढचा आठवडा सुखासमाधानानं जगायला चांगला होईल. पैसा आहे पण त्यासाठी कष्ट आहेत आणि ते कष्ट करायची जिद्द आणि ताकद आपल्या अंगात ठेवायची आहे. तर उपाय आहे तुम्हाला, नंबर आहे तुम्हाला चार आणि दोन. उपाय आहे तुम्हाला सोमवारी महादेवाला कच्चं गाईचं दूध मिळालं तर गाईचं दूध, नाही तर कोणत्या म्हशीचं दूध असेल तरी कच्चं दूध आणि बासमती तांदूळ अखंड हे महादेवाला अर्पण करायचे आहे. पुढची रास आहे ओम साईराम सिंह रास. तर सिंह राशीला कामामध्ये बदल होईल. तुम्ही एक काम करत असाल तर त्यात काहीतरी वाढवू शकता किंवा नोकरीत बदल होईल. काही ना काही बदल ह्या तुमच्या आज धंदा, व्यापार, नोकरीमध्ये या आठवड्यामध्ये किंवा या महिन्यामध्ये होऊ शकतात. मानसिकता थोडीशी खराब राहील, कधी मूड स्विंग होत राहतील, कधी मूड तुम्हाला जास्त चांगला असेल, काम करू वाटेल, गप्पा गोष्टी करू वाटेल आणि कधीतरी रडायला येईल. या मानसिक स्थितीमध्ये चंद्रबळ कमी असल्यामुळे या आठवड्यामध्ये हे सारं तुमच्या बाबतीत घडू शकतं. म्हणून मानसिकता आपली खराब न होऊ देण्यासाठी एंजल नंबर वापरायचे आहेत सात आणि आठ. पाऊस नसेल, चंद्र दिसला तर त्याचं दर्शन घ्यायचं आहे किंवा चंद्राच्या प्रकाशात थोडा वेळ उभं राहायचंय. आता चंद्रकोर यायला लागेल हळूहळू, तसं तसं त्याच्याकडे बघत राहायचंय, म्हणजे मानसिकता तशी तशी चांगली होत जाईल. तुम्हाला नंबर वापरायचा आहे सात आणि आठ. काय करायचं आहे तुम्हाला, एक वाटी तांदूळ सोमवारी रात्रभर उशाजवळ ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी कुणालाही गरीबाला दान करायचे आहेत. गरीब म्हणजे जे गरजू असतात, जे अपंग असतात, अशा व्यक्तींना दान करायचे आहेत, ना की आपल्या मेटला वगैरे. तर ते तांदूळ दान करा, म्हणजे तुम्हाला सिंह राशीला जी मानसिकतेमध्ये डामाडोल होत आहे ते थोडंसं कुठंतरी तुमचं व्यवस्थित चालेल.
ओम साईराम. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला प्रॉपर्टी खरेदी विक्री होऊ शकते, घेऊ शकता, चांगला दिवस आहे. मुलांकडून शुभवार्ता मिळू शकते आणि तीर्थयात्रा घडू शकते. तुम्हाला किंवा तुमच्या थ्रू तुमच्या आईवडिलांना तीर्थयात्रा घडू शकते. तर या सगळ्यावर तुम्ही थोडंसं लक्ष केंद्रित करा, म्हणजे पुण्यामध्ये तुमच्या थोडीशी भर पडेल. तुमचा आठवडा चांगला जाणार आहे. नंबर आहे दोन आणि तीन. आणि काय करायचं आहे तर कामगार कुठं, मजूर कुठं, कुठं बिल्डिंगीची काम काम वगैरे चालू असतं तर तिथल्या लहान मुलांना किंवा कुणाला तरी दूध देऊ शकला तर बघा, नाहीतर प्युअर दुधामध्ये बनवलेला स्पेशल चहा कुणाला तरी पाजू शकलात. मजूर कामगार अशी लोकं असतात ती जी खूप काबाड कष्ट करतात, तशी लोकं उगाच कुणाला तरी पाजू नका, त्यातनं काही फळ मिळणार नाही. तर अशा लोकांना दोन लोक असेल, चार दहा लोक असेल तर चहा पाजा किंवा दूध पाजा, म्हणजे तुम्हाला आणखीन तुमच्या प्रॉपर्टी खरेदीमध्ये किंवा जी प्रॉपर्टीला अडचण येत असतील, घर खरेदी करायला अडचण येत असेल, गाडी खरेदी करायला अडचण येत असेल तर त्या अडचणी तुमच्या या आठवड्यामध्ये दूर होतील. पुढ ओम साईराम. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला मन देवाकडे आकर्षित होईल. आजपर्यंत धार्मिक भावना मनामध्ये नव्हत्या, पण श्रावण लागला की धार्मिक भावना तुमच्या मनामध्ये यायला सुरुवात होईल. जास्तीत जास्त कल तुमचा जपावर, वाचनावर जाण्याची शक्यता खूप सारी आहे. शेअर मार्केटवाले मात्र सावध व्यवहार करा. हे माझं भविष्य पहिल्या वर्षाच्या भविष्यापासून आहे की सहाव्या महिन्यानंतर शेअर मार्केटच्या लोकांनी व्यवस्थित डोळे उघडे ठेवून, कान उघडे ठेवून व्यवहार करा. शेअर मार्केटचा राजा जवळ जरूर बाळगा. क्रिस्टल आपला जो शेअर मार्केटचा आहे तो या लोकांची, ज्या तूळ राशीची लोक शेअर मार्केटमध्ये आहेत किंवा शेअर मार्केटमध्ये जी लोक आहेत त्या सगळ्यांनी क्रिस्टल जवळ असणं अतिशय गरजेचं आहे आणि तल्लख बुद्धीनं व्यवहार करणं अतिशय गरजेचं आहे, नाही तर नुकसान होईल. स्पष्ट मी बोलणारी आहे, तुम्हाला माहिती आहे. विद्यार्थ्यांसाठी पण हा आठवडा चांगला आहे. ज्यांचे पेपर राहिलेले आहेत, काय राहिलेलं आहे त्यांच्यासाठी या आठवड्यामध्ये जर काही परीक्षा असतील, काय असतील तर व्यवस्थित तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळतील. नंबर आहेत तुमचे चार आणि दोन. नंबर आहेत तुमचे चार आणि दोन. उपाय काय करायचा आहे तर सोमवारी हरभऱ्याची डाळ कोणत्याही देवळात नेऊन ठेवायची आहे. थोडीशी वाटीभर कुणाला तरी उपयोगी पडेल एवढी डाळ एखाद्या देवळामध्ये, मंदिरामध्ये हरभऱ्याची देऊन ठे द्या, दान करा. ओम साईराम. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला जमीन खरेदी विक्री जे व्यवहारात या आहेत त्यांना फायदा होईल. जीवनसाथी बरोबर तालमेल बिघडेल, थोडीशी बाचाबाची भांडणं होऊ शकतात, शांत राहा.
घरातील वाद कामावर परिणाम करतील, एवढं पत्नीशी भांडू नका किंवा पत्नीनं पतीशी या राशीच्या भांडू नका की कामावर परिणाम होईल आणि बिना कामाची भांडणं ऑफिस, बिझनेस यामध्ये सुद्धा होऊ शकतात. म्हणून घरातलं वातावरण कुणी कुणी असो स्त्री पुरुष या राशीचे त्यांनी चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करा, नाही तर घरातल्या बरोबर बाहेरची कामं सुद्धा बिघडून जातील. घरातनं पत्नीशी वाद घालून जर तुम्ही धंद्यावर बसलात तर तुमचं जर कुणी पुढं गिराईक आलं तर त्याच्याशी पण वाद होईल आणि होणारा धंदा होणार नाही, होणारा बिझनेस होणार नाही, ग्रोथ होणार नाही. त्यामुळं हे सगळ्यांनी लक्षात ठेवा वृश्चिक राशीच्या माणसांनी. तुमच्या एंजल नंबर आहे पाच आणि सात. आणि काय करायचं आहे तर सोमवारी पिंपळाला साखर ठेवायची आहे, हे लक्षात ठेवा. थोडंसं पाणी घाला, पाणी वर वरून रास घालताच आहेत म्हणून फक्त साखर ठेवली तरी चालेल. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीला कोणी दुश्मन नाही तरी मनामध्ये अतिशय शंकांना उधाण येईल. म्हणजे शंकेखोर स्वभाव हा धनुराशीचा पहिल्यापासून आहेच किंवा मनामध्ये त्यांच्यासारखं भिरकीट चालूच असतं काही ना काही. त्यामुळं अतिशय शंका तुमच्या मनात येऊन भीती राहील की आपल्याला पैसा मिळेल का, आपली कामं जात आहेत का, आपल्याला काय होईल, या विचाराचं थैमान तुमच्या मनामध्ये यावेळी घालील घालतील आणि मानसिकता बिघडू शकते. यासाठी काय करायचं आहे तर पाच आणि एक हा अंक लिहायचा आहे आपल्या डाव्या हातावर चार चार दिवस. त्याच्यानंतर महादेवाला मध अर्पण करायचं आहे आणि चंद्र जसा आता कलेकलेनं वाढत जाईल तर चंद्राचं दर्शन रोज घ्यायचं आहे. जसा नसेल युनिव्हर्समध्ये आत्ता चंद्र नाही दिसत आभाळामुळं तरी समजायचं आहे डोळे झाकून की ही चंद्राची कोर आहे आणि ती माझ्या अंगावर प्रकाशमान होत आहे किंवा कमीत कमी मेंदूवर तरी. त्यामुळं मानसिकता तुमची चांगली राहील जी घसरणार आहे पारस ती. आणि शंका घेऊ नका, कुशंका मनात घेऊ नका, त्याच्यामुळे तुमची मानसिकता बिघडू शकते. ओम साईराम. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीला सरकारी क्षेत्रामध्ये लाभ होऊ शकतो. कोर्ट कचेऱ्यांमध्ये जर केस चालू असेल तर जिंकण्याची शक्यता दाट आहे. फक्त वाणी गोड ठेवा, गोड शब्द बोला, काम भटापट होतील. कुणाचं मन दुखवेल असं मात्र अजिबात वागू नका, बोलू नका. गोड बोलून कामं करून घ्या तर विजय हा तुमचाच आहे. तुमचा एंजल नंबर आहे चार आणि आठ. आणि काय करायचं आहे तर महादेवांना सोमवारी पिवळी फुले अर्पण करायची आहेत. ओम साईराम. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीला या महिन्याला धन मिळेल नवीन मार्गानं, मन प्रसन्न राहील, खर्च हो, कमी होतील, जरूरत आहे तिथेच खर्च करा. खरेदी खरेदी ही अचानक होऊ शकते, कोणी पाहुणा रावळा येऊ शकतो, कुणासाठी काहीतरी खरेदी करण्याची गरज पडू शकते. कामे जास्त मिळतील, पैसा वाढेल. फक्त कामाकडे लक्ष द्या. ना की शनीची साडेसाती चालू आहे आपल्याकडं, तर आरोग्यावर पण लक्ष द्या, नाही तर पोटाचे आजार संभवतात. त्यामुळं पोटाकडं आपल्या लक्ष द्या, बाहेरचं जास्त काही खाऊ नका आणि आनंदी राहा. काम मिळत राहील. साडेसाती आहे, काम थोडंफार इकडं तिकडं होत राहतं, घाबरू नका. शनीचं ब्रेसलेट वापरा आणि आपले आहे ती साडेसातीचं त्याला तोंड देत चालू ठेवा. नंबर आहेत तुमचे नऊ आणि दोन. काय करायचं आहे तुम्हाला तर गरजूंना, गरजू म्हणजे माझा हा शब्द कायम लक्षात घ्या, गरजू म्हणजे खरे गरजू, जे अपंग आहेत, ज्यांना दोन वेळचं खायला अन्न मिळत नाही, अशा गरजूंना कुणाला तरी थोडासा किराणा, निदान त्यांना एक दिवस तरी पुरेल, दोन दिवस तरी पुरेल असा किराणा दान करा. उगाच कुणालाही करू नका, तर असा किराणा दान करा. ओम साईराम. पुढची रास आहे मीन रास. तर मीन राशीच्या लोकांना अतिशय लोक मदत करतील. या आठवडा तुमचा असा आहे की कामाचा लोड तुमच्यावर राहणार आहे, पण लोक तुमच्या मदतीला धाव घेतील आणि कामं तुमची कंप्लीट होतील. लोकांसाठी तुम्ही आतापर्यंत जे केले आहे त्याचे फळ मिळायचे हे साडेसातीमध्येच तुमच्यासाठी दिवस आहे. त्यामुळं तुम्हाला मन शांत ठेवायचं आहे, शब्द गोड वापरायचे आहेत, प्रसन्न राहायचं आहे आणि कामावर फोकस करायचा आहे. शनी महाराजांची सेवा करायची आहे, महादेवांची सेवा करायची आहे आणि जे काही आपलं चालू आहे त्यामध्ये आपली प्रगती होणार आहे. साडेसात वर्षामध्ये करोडपती बनण्याची सुद्धा शक्यता आहे मीन राशीची. त्यामुळं कामावर फोकस करा, डोक्यावर, आपल्या तोंडात आणि डोक्यावर शांतता ठेवा. बोलून आपली ऊर्जा वाया घालवण्यापेक्षा कामामध्ये ऊर्जा वाया घालवा, म्हणजे तुम्हाला हा आठवडा काय हे वर्ष पण चांगलं जाणार आहे. काय करायचं आहे आपल्याला, नऊ आणि दोन हे एंजल नंबर वापरायचे आहेत. त्याचपर्यंत त्याचबरोबर महादेवाच्या मंदिरात तांदूळ आणि साखर ह्याचं महादेवांना अर्पण करायचे आहे. श्रावणी सोमवार येत आहे, तर सगळ्यांनी श्रावणी सोमवारीच उपाय करून टाका. श्रावणामध्ये अजून काय काय उपाय करायचे आहेत ह्याच्यावर छोटीशी आशाला लवकरच व्हिडिओ येईल. तर त्याचप्रमाणे या आठवड्यामध्ये ऑफर चालू आहे, त्या म्हणजे नवग्रह चौकी क्रिस्टलची, नवग्रह चौकी लाकडाची, त्या तुम्ही मला वर दिलेल्या नंबरवरती विचारू शकता. त्याचबरोबर ग्रो गोमती ट्रीवर सुंदर ऑफर आहे, तर जाऊ देऊ नका, पीस अगदी कमी आहे, त्यामुळे ऑफरचा लाभ घ्या. त्याचबरोबर कालच्या पायराईडमध्ये दाखवायचा राहिलेला हा पायराईडचा ट्री जो लक्ष्मी आकर्षित करून घेतो, कस्टमर आकर्षित करून घेतो, दुकान घर कुठेही वापरू शकतो, यावर सुद्धा ऑफर चालू आहे. त्याचबरोबर नवीन आपण तयार केलेली व्यापार वृद्धी प्लेट याच्यावर सुद्धा मी अजून ऑफर ठेवलेली आहे, तर दोन तीन दिवस ऑफर आहे, त्याचा लाभ घ्या.
सेलेनाईटची प्लेट, सेलेनाईटच्या प्लेट ही आपले सर्व क्रिस्टल चार्ज करायचं काम करते. तर ह्याच्यावर छान छान अफर्मेशन दिलेले आहेत. तर अशी प्लेट तुम्हाला कुठेही मिळणार नाही, हे आपल्या स्वतःचं प्रोडक्शन आहे. तर सेलेनाईट प्लेटवर अफर्मेशन आहेत. सेलेनाईट हा असा क्रिस्टल आहे, मदर ऑफ क्रिस्टल याला म्हटलं जातं, म्हणजे क्रिस्टलची आई असं म्हटलं जातं. उत्पत्ती झाली आहे ह्याची, क्रिस्टलची उत्पत्ती झाली आहे सेलेनाईटपासनं, त्यामुळं या क्रिस्टलसारखं कामच दुसरं कोणी करत नाही. त्यामुळं सेलेनाईटची प्लेट आपल्याकडं असणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यावर अफर्मेशन आहेत, I am a money magnet, I am a healthy, I am a, अशा बऱ्याच तीन चार अफर्मेशन त्याच्यावर दिलेले आहेत. त्याच्यावरही दणदणीत ऑफर चालू आहे, ऑफरचा लाभ जरूर घ्या. श्रावण महिन्यामध्ये स-, साक्षात रुद्राक्ष, विष्णू आणि अ, महादेव यांचं मिलन एकत्र असं गोमती चक्र अतिशय रिझनेबल दरामध्ये तुम्हाला मिळत आहे. तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि रेट विचारा. त्याचबरोबर शनी सोप, ज्यांना साडेसाती चालू आहे त्यांच्यासाठी जो शनी सोप तयार केलेला आहे त्याच्यावर सुद्धा ऑफर आहे. तर जरूर सगळ्यांनी या गोष्टींचा लाभ घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच पास करूया, परत भेटूया गुरुवारी साईबाबांच्या रीडिंग बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.